मित्रांनो नमस्कार. महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांसाठी शासनाने एक नवीन योजना सुरू केली आहे. महाराष्ट्रातील ऊसतोड कामगारांचे जीवन कठीण परिस्थितीमध्ये गेले असल्यामुळं हंगामी मजुरी करून आपले व कुटुंबाचे पालनपोषण करणाऱ्या या मजुरांच्या अडचणी लक्षात घेऊन शासनाने ऊसतोड कामगारांसाठी एक अधिकृत नोंदणी सुरू केली आहे. या नोंदणीमुळे शासनाकडून विविध योजना, अनुदान आणि सुविधा थेट लाभार्थ्यांपर्यंत पोहोचणार आहे. तर नोंदणी प्रक्रिया काय आहे, कोणकोणती कागदपत्र लागतील, अर्ज कुठं करायचा आहे, याची सर्व माहिती या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहे. मित्रांनो, तुम्ही या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून घ्या, कारण की आपल्या या युट्यूब चॅनलवर योजनेचे व्हिडिओ आपण फ्रीमध्ये देत असतो. याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात आधी मिळावं, प्रत्येक योजनेचा लाभ मिळावा, हा हेतू आपल्या युट्यूब चॅनलचा आहे. तर मित्रांनो, नेमकी योजना काय आहे, चला व्हिडिओ सुरू करूया. नोंदणी प्रक्रिया कुटुंब आधारित ठेवली असून एक फॉर्म एका कुटुंबासाठी आहे. तर कुटुंबात पती, पत्नी आणि अविवाहित मुले यांचा समावेश असणार. अविवाहित मुलांचे स्वतंत्र कुटुंब ग्राह्य धरले जाईल. तसेच वृद्ध आईवडील ऊसतोडीसाठी जात असल्यास त्यांचे स्वतंत्र कुटुंब म्हणून नोंदणी होऊ शकते. मागील 2-3 वर्षापासून ऊसतोडीला न गेलेले पण पूर्वी किमान 5 वर्षे मजुरी केलेले व्यक्ती देखील सुद्धा या नोंदणीस पात्र आहेत. नोंदणी करताना प्रत्येक सदस्याचा जन्मदिनांक, आधार क्रमांक, मोबाईल क्रमांक, रक्तगट, पासपोर्ट साईजचा फोटो आणि बँक तपशील आवश्यक असणार आहे. सोबतच Aadhaar card, ration card, bank passbook आणि मागील वर्षीच्या ऊसतोडीची पावती किंवा पुरावा जोडणं सुद्धा आवश्यक आहे. ऑनलाईन नोंदणीसाठी बीड जिल्हा परिषदेकडून अधिकृत पोर्टल सुरू करण्यात आला आहे, ज्याची लिंक मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही अर्ज मोबाईल सुद्धा भरू शकता किंवा नेट कॅफेवर जाऊन सुद्धा तुम्ही हा अर्ज करू शकता. तर या संकेतस्थळावर जाऊन अर्ज करायचा आहे. या नोंदणीमुळे ऊसतोड कामगारांना शासनाच्या योजना, विमा, आरोग्य सुविधा आणि शैक्षणिक मदतीचा लाभ थेट त्यांच्या खात्यात मिळणार आहे. तर ही योजना ऊसतोड कामगारांना हक्काचे स्थान देण्यासाठी व त्यांचे जीवनमान उंचावण्यासाठी एक महत्त्वाचं पाऊल आहे. सर्व पात्र मजुरांनी लवकरच अर्ज नोंदणी करून आपले आणि आपल्या कुटुंबाचे भविष्य सुरक्षित करायचं आहे. तर या योजनेचा मुख्य उद्देश काय आहे? या योजनेचा उद्देश म्हणजेच ऊसतोड कामगारांना शासनाच्या सर्व योजनांचा लाभ थेट मिळावा. नोंदणीमुळे त्यांची अधिकृत ओळख निर्माण होईल. यासाठी पात्रता निकष आणि अविवाहित मुले पालकांसोबत तर विवाहित मुलांचे स्वतंत्र कुटुंब हे ग्राह्य धरले जाणार आहे. तर मागील 2 ते 3 वर्षात ऊसतोडीला न गेलेले पण पूर्वी 5 वर्ष मजुरी केलेले सुद्धा या योजनेसाठी पात्र आहेत. कुटुंबाची व्याख्या म्हणजेच कुटुंबाचे म्हणजे पती, पत्नी व अविवाहित मुले, वृद्ध आईवडील ऊसतोडीस जात असल्यास स्वतंत्र कुटुंब म्हणून त्यांची नोंदणी करता येणार आहे. आवश्यक कागदपत्र कोणती लागतील? तर Aadhaar card, ration card, bank passbook, मागील वर्षाचा पावती किंवा पुरावा, पासपोर्ट आकाराचा साईज फोटो आणि अर्ज प्रक्रिया. अर्जदाराने jpedms.com या वेबसाईटवर जायचं आहे. या वेबसाईटला लॉग इन करून अर्ज भरायचा आहे. सर्व माहिती व कागदपत्र अपलोड करून अर्ज सबमिट करायचा आहे.
लाभार्थ्यांना यात होणारे जे जे फायदे आहेत, तर नोंदणीकृत कामगारांना शासनाच्या विविध योजना, विमा, शिष्यवृत्ती, आरोग्य सुविधा व अनुदानाचा थेट लाभ त्यांच्या खात्यामध्ये मिळणार आहेत. यासाठी काही निष्कर्ष म्हणजेच नोंदणी ही ऊसतोड कामगारांच्या जीवनमान सुधारण्यासाठी महत्वाची आहे. सर्व पात्र मजुरांनी वेळेत अर्ज करून शासनाच्या योजनेचा लाभ घ्यायचा आहे. मित्रांनो, ऊसतोड कामगारांसाठी या अगोदर कुठल्याच प्रकारची योजना मिळत नव्हती, परंतु शासनाने ऊसतोड कामगारांचं मेहनत आणि त्यांच्या कामाची लगन पाहून त्यांच्यासाठी ही योजना सुरू केली आहे. त्यांच्या मेहनतीला सुद्धा चांगलं फळ मिळावं याच अनुषंगानं शासनाने ही योजना ऊसतोड कामगारांसाठी सुरू केली आहे आणि याचा अर्ज नोंदणी केल्यावर थेट लाभ डीबीटी प्रणालीद्वारे त्यांच्या खात्यावर ही रक्कम जमा केल्या जाणार आहे. मित्रांनो, ऊसतोड कामगारांसाठी राज्य सरकारने ही जी नवीन योजना सुरू केली, ही योजना बीड जिल्ह्यापासून सुरुवात केली असून आता संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या योजनेचा प्रसार होऊन संपूर्ण महाराष्ट्रामधील ऊसतोड कामगार या योजनेचा लाभ घेऊ शकणार आहे. मित्रांनो, शासनाने जी ही योजना सुरू केली, या योजनेसंदर्भात तुमचं मत नक्कीच कमेंटमध्ये कमेंट करून कळवा आणि असेच कामाचे योजनेचे व्हिडिओ तुम्हाला भेटत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून बाजूला असलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून घ्या आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त ऊसतोड कामगारापर्यंत मित्रांनो नक्कीच शेअर करा, जेणेकरून त्यांना सुद्धा या योजनेचा लाभ घेता येईल.